ही संत राष्ट्रपुरुषाची भूमी मनुष्याने समजले जाते. बीड जिल्हा मल्टीस्टेटच्या माध्यमातून श्री गोरगरिबाच्या हाकेला आर्थिक सहाय्याच्या माध्यमातून श्री धावून येणारे पावन भूमी मनुष्याने समजले जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील माजलगाव शहरातील मंगलनाथ मल्टीस्टेट या बँकेमध्ये शिर्डी येथे शिर्डी येथे फेडरेशन ऑफ मल्टीस्टेटद्वारे सहकार गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस या मानांकन पुरस्कार आयोजित करण्यात आला असून दोन हजार दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये दोनशे एक ते पाचशे कोटी ठेवी या गटातून दिला जाणारा सर्वोत्कृष्ट संस्था पुरस्कार मंगलनाथ मल्टीस्टेट माजलगाव या संस्थेत जाहीर झालेला आहे. या संस्थेचे अध्यक्ष आर जी का आर जी कानडे यांचे मार्गदर्शन व व्यवस्थापक संचालक ॲडव्होकेट रविंद्र कानडे यांच्या कौशल्यपूर्ण व्यवस्थापनाने संस्थेचे उल्लेखनीय कार्य करत पुरस्कार या संस्थेत प्राप्त झालेला आहे. मंगलनाथ मल्टीस्टेट या संस्थेने मार्च दोन हजार तेवीस अखेर पाचशे पाचशे पंचेचाळीस कोटीपेक्षा अधिक व्यवसाय पूर्ण केला आहे. केवळ व्यवसाय न ठेवता सुरक्षित आर्थिक ठेवी म्हणून या या उद्देशाने एकशे चाळीस कोटी आर्थिक सुरक्षित सोने तारण कर्ज वाटप करून विश्वासार्हता जपले आहे. त्यामुळे मराठवाड्यात मंगलनाथ एक आदर्श संस्था म्हणून वेगळे ओळख निर्माण केलेले असल्यामुळे गोरगरिबाच्या आणि कष्टकऱ्यांच्या हाकेला तो मनुष्य धावून येणारे धावून येणारे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर मंगलनाथ मल्टीस्टेट माजलगाव ही संस्था नावारूपास आलेल्या असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये पहिल्या स्टॉपमध्ये पाच मध्ये नंबर एक वर अग्रेसर येत असल्याने या संस्थेचे या संस्थेचे मंगलनाथ व्यवस्थापक सन्मान्य कारण सरांना पर्यंत की सर अध्यक्ष आपण नावारूपास आलेली संस्था म्हणून नावारूपास आलेल्या संस्थेने फेडरेशन माध्यमातून या सहकार क्षेत्रातील दोन हजार तेवीस मानांकन प्राप्त रेसमध्ये एक उज्ज्वल गौरवोद्गार मनुष्याने नावारूपास प्राप्त झालेला असल्यामुळे आपण विश्वासार्हता संपादन करू शकले या महाराष्ट्राच्या भूमीवर आदर्श मंगलनाथ मल्टीस्टेट म्हणून नावारूपास आलेले असल्यामुळे आपण काय म्हणता?
सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद की या पुरस्कारासाठी फेडरेशनची आमची निवड केली आणि या फेडरेशननं विचार केला. दोन हजार एक पासून ते चोवीस पर्यंत मागच्या चोवीस वर्षात संस्था काम करते. आज दहा हजारापासून ते साडेपाचशे कोटीचा व्यवसाय करत लोकांचा विश्वास संपादन करून आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी क्रांती करू शकलो आर्थिक क्षेत्रामध्ये, याचा आम्हाला समाधान आहे. हा पुरस्कार निश्चितपणे या सगळ्या ठेवीदारांना, कर्जदारांना, सभासदांना आम्ही समर्पित करतो आणि यापुढेही अशाच पद्धतीनं ठेवींना संरक्षण देण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून करू. आज संपूर्ण पैसा सुरक्षित ठेवून जवळपास आम्ही अडीचशे कोटीचं सोने तारण कर्ज आणि हे वाटून पूर्ण पैसा सुरक्षित ठेवलेला आहे. अशा पद्धतीनं एक भक्कम सुरक्षा कवच ठेवीदारांना देण्याचं काम केलेलं आहे. अशीच बुद्धी ईश्वर आम्हाला देत राहावं आणि सहकारात काम करण्याची संधी आपल्या माध्यमातून मिळत राहावं हीच अपेक्षा. धन्यवाद.